धर्माबाद तालुक्यातील संपूर्ण गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि धर्माबाद तालुक्यातील तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहे हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. धर्माबाद नगर परिषद तेहतीस हजार सातशे एक्केचाळीस लोकसंख्या, अलूर नऊशे पासष्ट लोकसंख्या, अताला दोन हजार एक लोकसंख्या, अतकूर एक हजार दोनशे शेहेचाळीस, बबहली एक हजार एकशे पंच्याण्णव, बाबुलगाव नऊशे त्र्याहत्तर, बच्चेगाव एक हजार सातशे बावीस, बामणी सहाशे शेहेचाळीस, बन्नाली एक हजार पाचशे पंचवीस, बेलगुजारी आठशे चौऱ्याऐंशी, बेलूर बुद्रुक एक हजार चारशे अकरा, बेलूर खुर्द आठशे बेचाळीस, चिकना दोन हजार सहाशे चौदा, चिंचोली एक हजार छप्पन, चोलाखा आठशे बहात्तर, चोंडी एक हजार एकशे वीस, धानोरा खुर्द एक हजार सातशे बेचाळीस, दिग्रस पाचशे चाळीस, एलेगाव एक हजार नव्याण्णव, हरेगाव चारशे चौतीस, हसनाली चारशे एक, जफलापूर एकशे तेहतीस, जरीकोट तीन हजार सातशे चौवेचाळीस, जुन्नी एक हजार पाचशे पंच्याण्णव, करेगाव एक हजार चारशे आठ, कारखेली चार हजार सहाशे पंच्याहत्तर, मंगनाली एक हजार चारशे एकोणऐंशी, मानूर सहाशे बासष्ट, माष्टी सहाशे एकोणसत्तर, मोकाली सातशे सात, नायगाव एक हजार सहाशे साठ, नेरली दोनशे पंचवीस, पांगरी एक हजार दोनशे छत्तीस, पाटोडा बुद्रुक एक हजार चारशे त्र्याऐंशी, पाटोडा खुर्द एक हजार पंच्याहत्तर, पाटोडा थाडी एक हजार दोनशे सहासष्ट, पिंपळगाव एक हजार तीनशे शहाऐंशी, राजापूर एक हजार दोनशे एकोणतीस, रामेश्वर एकशे एक्कावन्न, रामपूर दोनशे अडुसष्ट, रोशनगाव नऊशे चार, सायखेड एक हजार एकशे पाच, सेलगाव एक हजार पाचशे पाच, समराला एक हजार सदुसष्ट, संगम पाचशे तीस, शरीफाबाद एक, शेलगाव थाडी आठशे तीस, सिराजखेड एक हजार आठशे त्र्याऐंशी, विलेगाव थाडी आठशे एकवीस, येल्लापूर पाचशे त्र्याहत्तर, येवटी दोन हजार छत्तीस, एटाला तीन हजार चारशे एक्केचाळीस. मित्रांनो, धर्माबाद तालुक्यातील एकूण एक्कावन्न गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती मी सांगितलेली आहे. तर व्हिडिओ कसा आवडला हा कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि धर्माबाद तालुक्यातील तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहे हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.